गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करायचे, पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. श्री गजानन विजय ग्रंथ याचे गुरुवारी पारायण करण्याचे महत्त्व विषय करण्यात आले आहे. येत्या गुरुवारी गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराष्ट्रात नव्हे तर देश विदेशात असंख्य तर भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेवगाव शेवगावचे संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन माघ वद्य सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्साहाने साजरा होतो. यंदा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन येणे शुभ मानले गेले असून या दिवशी केलेली श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्रांचा जप, विशेष भोजन लाभदायक आणि पुण्य आणि फलदायी मानले गेले आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेवगावला जाऊन दर्शन घेतात. तसे अनेक भाविक गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायण करतात. संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यामध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. मला अतिशय आवडणाऱ्या ओव्यामधील एक ओवी, कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन, आपल्यालाही जीवनाचे तत्वना तत्त्वज्ञान विशद करते. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करावे, किती प्रकारे पारायण करता येते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करायचे कसे? श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननांच्या भक्ताच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणीवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले जाते. श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध प्रकारे पारायण केले जाते. एक आसनी पारायण पारायण एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धती आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी पा चार ते पाच तास लागतात. गुरुपुष्प अमृत योगावर केलेला एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगण गणू महाराजांनी सांगितले आहे. एकदिवसीय पारायण एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण करता येऊ शकते. आजच्या धकाधकीच्या काळात एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्त मंडळी पारायण पारायण करतात. ते एकदिवसीय पारायण. जागतिक पारायण दिनाला वरील दोन्हीपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे. वेळेचे बंधन व व्यस्त जीवन प्रणाली या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचा वापर आपण करतो. तीन दिवसीय पारायण तीन दिवस दररोज सात अध्याय किंवा नऊ, सात, पाच अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी, द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. मंदिरामध्ये अथवा घरी असे पारायण आपण करू शकतो. सप्ताह पारायण सात दिवस दररोज दररोज तीन अध्याय वाचून हे पारायण केल्या जा केल्या जाते. महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवनी समा समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये व घरी सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. चक्री पारायण किंवा एक एकवीस दिवसीय पारायण खूप जास्त भक्तांनी मिळून आणि ठरवून दररोज एक अध्याय वाचन करून एकवीस दिवसात हे पारायण करावे. साधारण प्रकट प्रकट दिवस हा व संजीवनी समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा करतात. यात भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नियमाचे पालन करणे अनिवार्य असते. सामूहिक पारायण एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ एकवीस अध्याय वाचन करणे अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या वेळीची पारायणाची सांगता होईल. गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व एकवीस हा महाराजांचा शुभ अंक. एकवीस भक्तांचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचायचा व सगळे मिळून एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते, असा द्विगुणित लाभ मिळतो. एका गटात एकवीस भक्तांचा भाग घेऊ शकतात. हे गटाने करायचे पारायण असल्यामुळे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे भक्त किंवा ग्रुप नियमाचे पालन करत नाही ते पारायण पूर्ण होत नाही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रकट दिनाविषयी आणि ग्रंथाचे पारायण कसे करायचे याबद्दलची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.